माधवनगर येथील शनिवार पेठेतील ख्रिश्चन धर्मियांच्या स्मशानभूमीच्या कंपाऊंड भिंतीचे खांब एका व्यक्तीकडून पाडण्यात आले असून त्याच्या विरुद्ध संजयनगर पोलिसांत तक्रार देण्यात आली आहे. या तक्रारीचे पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य विलास शिंदे व अन्य ख्रिश्चन धर्मीय नागरिकांनी याबाबत संजयनगर पोलिसात तक्रार दिली आहे. या तक्रारीत म्हटले आहे की सन दोन हजार एक मध्ये ग्रामपंचायतीने ख्रिश्चन धर्मियांच्या दफनविधीसाठी जागा दिली होती. तेव्हापासून गावातील ख्रिश्चन धर्मीय लोक येथेच दफनविधीचा कार्यक्रम करीत आले आहेत. असे असताना रविवारी मध्यरात्री एका व्यक्तीने आणि त्याच्या साथीदारांनी या स्मशानभूमीच्या कंपाऊंड भिंतीचे खांब पाडले आहेत. या घटनेमुळे माधवनगरमधील ख्रिश्चन धर्मियांच्या भावना दुखावल्या असून आर्थिक नुकसानही झाले आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी तक्रार अर्जाद्वारे करण्यात आली आहे.
आज माधवनगरमधील ख्रिस्ती समाजाचे अ, बांधव आम्ही या ठिकाणी अ, संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. माधवनगरमध्ये ख्रिस्ती समाजाची दफनभूमी आहे आणि दफनभूमीला जे संरक्षक भिंत आहे त्याची तोडफोड झाल्याबद्दल तक्रार अर्ज देण्यासाठी आम्ही या ठिकाणी संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. साहेबांच्याकडे अर्ज दिलेला आहे. त्यांनी अ, योग्य ते कारवाई करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.